Audio Jungle.
प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप कडबे यांचा लोक कलावंत मेळाव्यात झाला सत्कार. लोक कलावंत मेळावा, प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप कडबे यांच्या गायनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन व भव्य जाहीर सत्कार. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती लोक कलावंत मेळावा, नागपूर, फेटरी, भारत सरकार सांस्कृतिक मंत्रालय, नवी दिल्ली, मागासवर्गीय गोपाल समाज कल्याणकारी संस्था नागपूर, माहूरझरी यांच्या संयुक्त विद्यमाने सांस्कृतिक कला महोत्सव व सत्कार सोहळा अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त भव्य लोक कलावंत जाहीर मेळावा द पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रविवारला सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. स्थळ ग्रामपंचायत कार्यालय फेटरी, समाज भवन येथे लोक कलावंताच्या मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे उद्घाटन विदर्भ शाहीर कलाकार परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष मनीषजी भिवगडे, विदर्भ शाहीर कलाकार परिषदेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष अलंकारजी टेंभुर्णे यांच्या हस्ते पार पडला. प्रमुख अतिथी सभापती पंचायत समिती नागपूर रुपाली मनोहर, पंचायत समिती सदस्य नागपूर प्रीती अखंड, पंचायत समिती सदस्या नागपूर राऊत मॅडम, माजी जिल्हा परिषद सदस्य नागपूर सुनीलभाऊ जामगडे, सरपंच ग्रामपंचायत फेटरी रविभाऊ खांबलकर, सदस्य ग्रामपंचायत फेटरी मुकेशभाऊ ढोमणे, विदर्भ संघटक प्रमुख महाराष्ट्र शाहीर परिषद पुणे प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप कडबे, विदर्भ शाहीर कलाकार परिषदेचे कळमेश्वर येथील कार्यवाह अरुणभाऊ वाहने, कालीचरण शेंडे, कार्यक्रमाचे आयोजक अशोकजी लोणारे इत्यादी मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलन करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी रामटेक तालुक्यातील किरणापूर येथील युवा प्रबोधनकार भीम शाहीर प्रदीप बागवान कडबे यांनी त्यागमूर्ती माता रमाई यांचे विज्ञानवादी विचार मांडून समाज प्रबोधनपर गीत सादर केले. त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. या प्रसंगी बी एस फोर चे प्रतिनिधी सकाळ वृत्तपत्राचे पत्रकार संजय खांडेकर, पत्रकार अरुण कराळे, पत्रकार चंद्रकांत भोयर, पत्रकार युवराज मेश्राम यांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. सविता महल्ले, रोशन खाडे, प्रमोद राऊत सरपंच, विनोद काळे, नागपूर दिघोरी, पवनपुत्र नगर येथील रमाई महिला भजन मंडळाच्या सुप्रसिद्ध गायिका वर्षा शेंडे, सपना ढेकले, वंदना महेशकर, स्वाती वाघमारे, दीक्षा चव्हाण, जोशना मेश्राम, करिश्मा भुसारी, माधुरी कळसकर, देवानंद ताजने, शाहीर प्रदीप कडबे, शाहीर गणेश मेश्राम. कार्यक्रमाचे आयोजक सूत्रसंचालन अशोक लोणारे यांनी केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन अरुणभाऊ वहाणे यांनी केले. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने शाहीर कलाकार उपस्थित होते.
हा जन्मा आलेला जीव जाईल कधीतरी निघून. अरे मरणानंतर कीर्ती ही अनंत पाहिजे. म्हणून मला म्हणायचं आहे, सिद्ध करा तर रमासारखी, सिद्ध करा तर रमासारखी, जिच्या भाकर न पोटामध्ये, सिद्ध करा तर रमासारखी,
जिच्या भाकर
सिद्ध करा तर रमासारखी, अरे जिच्या भाकर न पोटामध्ये, सिद्ध करा तर रमासारखी, अरे जिच्या भाकर न पोटामध्ये, त्या रमाला धनी धाडला.